हा श्रुती, काय विषय तुझा करमायचा? काय म्हणाल तू? का म्हणणं आहे करमत नाही? आता थोडं तरी ॲडजस्ट करावं लागणार आहे ना नवीन नवीन.
आता इथं कोणीच नाही, दुपारी लय भयान वाटतं. तुम्ही गेलेच ना, अर्धा राहू द्याला कसं.
मम्माला खाऊ घालतो तू बाई. सध्या तरी मला
मला नेऊन तरी सोडा. तुम्ही वापस या ना मग मला नेऊन सोडा.
गाडी कुठे आता? गाडी तिकडे लावलेली, गाडी तिकडे लावलेली आहे ना. नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे सगळ्यांचं श्रुती निरंजन लुंगे यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. याच्या आधीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. कमेंटमध्ये सांगितलेलं पण आहे की कुठं खरेदी करायची सामानाची, कुठं नाही. तर आम्हाला खूप आवडलं, असेच कमेंट करत राहा. आणि <clears throat> या नाश्ता करायला श्रुतीनं बघू आपण नाश्त्याला काय केलेलं आहे आज. हे बघा, इकडे फोडणीचा भात केलेला आहे, थोडासा उरलेला होता. आणि रात्रीच्या पोळ्याचा चुरमा केलेला आहे. मला खूप आवडतो चुरमा, म्हणून श्रुतीने केलेला आहे. आणि वरदने आज काही दूध पिलं नाही, त्याच्यामुळे वरदचं दूध तसंच उरलेलं आहे. वरद, तू दूध का नाही पिला? नाही पिलं दूध तू आज?
बरं, तुला काय खायचं? बनाना खायचा का टरबूज खायचं? काय
काय खातो? टरबूज खातो का बनाना खातो? टरबूज.
दूध पितो? दूध देऊ का मग? दूध मग म्हणतो.
मग काय खातो? टरबूज खातो? टरबूज खायचं तुला?
माझ्या वरद पिल्लूला सगळेजण छान छान म्हटले काल, तुला माहिती का?
हां, वरदसाठी बी खूप छान कमेंट आला, सगळ्यांना thank you. आणि
तू वरद तू म्हण thank you
thank you म्हण, thank
म्हणतो ते म्हणायला होता ना.
you बरं, thank you म्हण, thank you म्हण, तू म्हण thank you. ठीक आहे, तुम्हाला thank you पण भेटला. आता वरचा आम्हालाच लवकर ऐकायला भेटत नाही कधी कधी, तुम्हाला भेटला आज. <coughs> तर इथं याच्यामुळे उभा आहे वरद की त्याला बघायची कचऱ्याची गाडी.
अरे
आणि श्रुती म्हणते तर कचऱ्याची गाडी नाही, वरद म्हणतोय झाडामाग कचऱ्याची गाडी आहे.
नाहीये
हे भाई झाड एक समोरचं, या झाडामाग कचऱ्याची गाडी उभा आहे.
नाहीये ते ह्या बिल्डिंगच्या तिकडं गल्ली आहे का, त्या गल्लीमध्ये गाडी.
बघूया आपण आता काय होतं काय नाही, कचऱ्याची गाडी कुठे आहे. तर श्रुती, नाश्ता करून घ्यायचा का आता आपण? कारण की मला पण उशीर होला, 10:30 वाजा लागले.
चल रे, ती कचऱ्याची गाडी नंतर पाहू आपण. चल
ती चालू झाल्यावर दाखवतो पिल्ल्या तुला मी, आत्ताच नाही, आता गेली ती, आता येईन डबल ती. चला
चल चल ना, आपल्याला हे खायचं ना, बनाना, टरबूज खायचं, टरबूज.
चला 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 चला. तर श्रुती म्हणत होती की तिला करमत नाही आहे इथं, TV नाही आहे, काही नाही आहे, त्याच्यामुळे तिला करमत नाही आहे. हा श्रुती, काय विषय तुझा करमायचा? काय म्हणाल तू? का म्हणणं आहे करमत नाही? आता थोडं तरी ॲडजस्ट करावं लागणार आहे ना नवीन नवीन.
आता इथं कोणीच नाही, दुपारी लय भयान वाटतं. तुम्ही गेल्याच नंतर लय भयान वाटतं दुपारी. काय करणार आहे आता? 12-1 वाजेपर्यंत याला खेळवते, ह्याच्यासोबत जातो, मग हा झोपतो, तो डायरेक्ट 3-3:30 ला उठतो तो. मग त्याच्यानंतर पण मग काय करा काय करा, चालतं. तरी काल गेले होते मी त्यांच्याकडं, ओमदादाच्या घरी गेलते काल. तिथंच किती वेळ थांबलो मग काल 7-7:30 वाजता घरी आलो. मग हा किती वेळ खेळला परीसोबत, पण मग रोज रोज जायला पण चांगलं वाटत नाही ना त्यांच्याकडं.
त्याला काय होतं, परीला बी खेळायला कोणीच नाही ना सध्या, सुट्ट्या आहे, त्याच्यामुळे परी बी आता अशीच आहे ना, त्याच्यामुळे मग
ते आहे पण मग मित्रांना काय रोज रोज जायला पण म्हणजे मला तरी बरोबर नाही वाटत त्याच्यामुळं.
आता परी शाळेत गेल्यानंतर काय
आणि इथं पण बोलायला कोणीच नाही आहे. जे खालच्या घर मालकीन वगैरे ते पण आहे, तर ते पण जॉबला जातात. समोर पण एक कोणतरी दादा राहतो, खाली पण एक दादाच राहतो. कोणीच फॅमिली नाही, फक्त आमचीच एक फॅमिली आहे. तर इथं शेजारी पण कोण नाही बोलायला, है ना? मग काय करायचं?
आता आत्ता कॉल केलता ना ताईला.
हा, आणि कोणाला फोनवर बोलावं तर कोण कोण रिकाम आहे बोलायला? सगळ्यांना कामं राहते, सगळेजण सगळ्यांना आपापले कामं राहते, कोण बोलायला रिकाम आहे? फोन लावा कोणाला तर. काल आलता वैष्णवीचा पूजाचा फोन, आपले ते कॉलेजच्या मैत्रिणी त्या बोलल्या किती वेळ, पण मग बोलून बोलून रोज रोज बी काय बोलणार आहे.
हम्म.
पण इथं असं म्हणजे एकटं एकटं वाटतं हो.
हम्म. मग आता थांब ना थोडे दिवस, आपण टीव्ही गिवी घेतल्यानंतर नाही होणार तुला बोर.
हाव ना, ते पण तर.
काय
काल एक तर पोरांनी माझं सगळं नेटचं बॅलन्स संपवून टाकलं लगेच, हम्मा हम्मा करू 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 करू. आपण एक तर त्याच्यामध्ये कमी मारलेले 1 GB डेटाच आहे.
1.5 GBचा असं.
नाही, 1 GBचे नको ना रे.
नाश्ता नाश्ता केला का तू? करायला तू नाश्ता? खाली किती सांडलं वरत तू ते? खाली किती सांडलं?
ते मला खाऊ घालायला लागलं ते. हे काय
बनाना खाय ना तू, बनाना खाय ना, तुला आवडतं ना.
नाही एवढं खाल्लं, अर्धा राहून झाला कसं.
मम्माला खाऊ घालतो तू? बाई, मम्मा तुला खाऊ घालते आता. ऊ पाणी गेलं असतं. मम्माला तू खाऊ घातलं ना, मम्मा तुला खाऊ घालते आता. खाऊ घाल मम्मा. ए गुड बॉय वरद. मम्माला खाऊ घालतो. पा किती हुशार झाला ते आता. गुड बॉय झाला तू.
तुझ्यासाठी नव्हतं वरद हे, तुझ्यासाठी हे आणलं होतं मी, हे बघ.
बनाना होता तुझ्यासाठी, बनाना आणलेलं होतं, टरबूज आणलेलं आहे तुझ्यासाठी.
इकडं पाणी सांडशील ना.
पाणी सांडण वरद, खाली बस. मला खाऊ घालतो तू. मस्त आहे, मस्त आहे.
छान आहे, वरदच्या हाताने गोड गोड लागत.
हो, वरदच्या हाताने गोड गोड लागतं. ए हात नाही लावू त्याला, हात नाही लावू, हात नाही लावू.
इकडे ये. वरतून हाय.
तर विषय असा आहे, श्रुती म्हणते TV घ्या. तर जालन्याला 2 TV होते, कारण की आम्ही आत्ताच एक नवीन TV आणली होती, त्यामुळे जुनी TV तशीच पडली होती, पण मी नाही आणली ती. म्हणलं कशाला वगैरे रिकामं, काय आलं इथं रिकामा अडचण, घेऊ आपण नंतर म्हणलं नंतर. तर बघू आता काय होतं काय नाही TVचं, जमलं तर घेऊ आपण सेकंड हँड का होईना. काय तुझा घोडा दाखवायचा का? हे बघा वरदचा घोडा. तर जमलं तर आपण घेऊ TV. सध्या तर श्रुतीला ॲडजस्टच करावं लागणार आहे. तर श्रुती सध्या तुला आता ॲडजस्टच करावं लागणार आहे.
ऍडजस्ट करायला काही नाही हो, करते मी, पण दुपारी जरा बोर होतं म्हणून म्हणत होते मी.
तिकडे जात जा ना मग, तिकडे जायला काय हरकत नाही ना, तिकडे थोडी तुला कोण नाही म्हणतं यायला का काय काय.
नाही नाही म्हणत ते गंज, म्हणजे चांगलंच बोलतात ते.
मग
ते आजी काकू तर एवढं चांगलं आहे, वरदला लगे वरद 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 चालूच राहतं त्यांचं. जे काही असेल ते खायला देता वरदला, त्याचं होऊन जातं ऍडजस्ट. पण मला जरा ऑकवर्ड फील होतं, म्हणून मग मला असं वाटतं की नको बाबा राहू दे.
अरे रामभाऊची बायको आहे, ओम भाऊची बायको आहे, त्यांच्यासोबत गप्पा मारायच्या. तुला पार्लरचं येतं, त्यांना वाटलंच त्यांचे ते फेशियल गिशियल काय असेल ते टाइमपास करत राहायचं थोडा थोडा.
तर त्यांना वेळ पाहिजे ना तेवढा, त्यांचं लेकरं नाही होत ना त्यांच्याच्यानी.
काय वरद काय?
त्यांच्या घरामध्ये मेंबर जास्त आहे, त्यांना तर ते लेकरं आहेत, ते लेकरं सुचू देत नाही, रडत राहतात त्या पोरी. लेकरामुळे नाही होत वेळ देणं. ते बोलतात त्या पण काय.
बघा मी आता निघालो आहे. श्रुतीचं म्हणणं आहे की मी जाऊ नये, कारण की तिला एकटीला करमत नाही घरी, त्याच्यामुळे ती म्हणते की जाऊ नको कामावर. तर असं थोडी जमणार आहे, कामावर नाही जाऊन थोडी जमणार आहे. तिला मी म्हणतोय की तू तिकडं जा, ओम भाऊची जा, तिथे गेलं की तुला जरा बरं वाटेल. तर दुपारून तू जा तिकडे श्रुती. सध्या तरी मला आता जाऊ दे. सध्या तरी मला
मला नेऊन तरी सोडा ना तुम्ही वापस या ना मग मला नेऊन सोडा.
गाडी कुठे आता? गाडी तिकडे लावली ना, गाडी तिकडे लावलेली आहे ना, गाडी तिकडे लावलेली. तू 10 मिनिटाच्या अंतरावर पायी बी जाऊ शकते ना, आहे ना वरद? परीकडे जायचं तुला? ते चाकू काय करतो? चाकू घेऊ शकते जातो. तर चल मी निघतो आता, आणि तू जाय तिकडं, थांब बस तिकडं थोडं.
आता मी आवरायचं बाकी माझं, तिकडं जाऊन बसलं तर घरातलं काम पण राहतं ना.
हा जरा पसाराचं किचन वाट्यावर आवरून घे,
जरा पसर म्हणजे तो पसर.
आवरून घे आणि जाय तिकडं. मग मला तर जावंच लागणार आहे. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
एक तर नाही का तुम्ही बाहेर गेले का हे पोरगं असं खेळत नाही, ते लागून नाही, हे पोरगं असं खेळत नाही माहिती का, माझ्या मागं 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 चालूच राहतो.
बरं ठीक आहे वरद, मम्माला परेशान नको करू. हा वरद,
आता किती छान खेळायला लागला तो, पण जसं काही मी काम घेतलं हातामध्ये केलं का माझ्या मम्मा मॅ मॅ मॅ.
हो वरद, तसं नाही करून मम्माला परेशान नाही करू ना, परेशान नको करू मम्माला. हा तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्ह्यूज येते पण चॅनलचे सबस्क्रायबर वाढत नाही आहे, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला भेटेल आपल्या चॅनलवर. आणि आपण जमलं तर उद्या एखादा रेसिपीचा व्हिडिओ टाकू, काय म्हणते? उद्या एखादा रेसिपीचा व्हिडिओ टाकू आपण ब्लॉग. चला बाय.
बाय.
परत बाय. इकडे बघ, बाय, सी यू.
सी you कर, सी you कर.
हां, सी यू कर, सी यू कर पटकन, सी you, C you. हां, तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.